Welcome to Upskill Academy. या लेक्चरमध्ये आपण Time Speed Distance second part बघणार आहोत. फर्स्ट क्वेश्चन आहे, ताशी चोपन्न किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी एक विजेचा खांब दहा सेकंदात ओलांडते, तर त्या आगगाडीची लांबी काढायची. लांबी म्हणजेच काय काढायची आपल्याला, तर अंतर काढायचं आहे. आपल्याला माहिती आहे अंतर is equals to काय असतं, वेळ इंटू वेग. अंतर is equals to काय, वेळ इंटू वेग. वेळ किती दिली आहे, दहा सेकंद. वेग दिला आहे आपल्याला किती, चोपन्न, पण हे किलोमीटरमध्ये आहे, त्याला मीटरमध्ये कन्व्हर्ट करताना पाचशे अठरानं मल्टिप्लाय करा. किती येईल बघा, अठरा एक अठरा, अठरा त्रिक चोपन्न, म्हणून फायनल आन्सर असणार आहे दहा गुणले पाच त्रिक पंधरा. किती आलं, दहा गुणले पंधरा म्हणजे दीडशे मीटर. म्हणून त्या ट्रेनची जी काय लांबी असणार आहे, आगगाडीची लांबी असणार आहे किती, दीडशे metre. Option number first. Next question आहे, ताशी एकशे आठ किलोमीटर वेगाने जाणाऱ्या पाचशे चाळीस मीटर लांबीच्या मालगाडीस चारशे वीस मीटर लांबीचा पूल ओलांडण्यास किती वेळ लागेल? आपल्याला वेळ काढायचा आहे, टाइम काढायचा आहे. तर टाइम कसं काढतो आपण, तर डिस्टन्स डिवायडेड बाय स्पीड, म्हणजेच काय, अंतर डिवायडेड बाय वेग. अंतर किती आहे बघा, पाचशे चाळीस मीटर प्लस चारशे वीस मीटर, टोटल अंतर झालं, डिवायडेड बाय स्पीड किती आहे, एकशे आठ किलोमीटर. आता वरची बेरीज करून घेऊ आपण आधी, शून्य प्लस शून्य शून्य, चार आणि दोन सहा, पाच आणि चार नऊ. डिस्टन्स मीटरमध्ये आहे, तर आपली स्पीड किलोमीटर मीटर पर सेकंदमध्ये पाहिजे. आपली स्पीड किलोमीटरमध्ये आहे, त्याला मीटर पर सेकंदमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण पाचशे अठरानं मल्टिप्लाय करू. किती येईल बघा, अठरा एक अठरा, अठरा सखी अष्टोदर्शन, म्हणजे किती आलं नऊशे साठ डिवायडेड बाय सहा पंचे तीस. हा शून्य हा शून्य कटला, वापस पाच घालू आपण तीन न तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा, म्हणजे जो काय वेळ लागणार आहे, टाइम लागणार आहे, तो किती लागणार आहे, बत्तीस सेकंद. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल बत्तीस second, option number first. Next question आहे, तीनशे मीटर लांबीच्या ताशी चौपन्न किलोमीटर जाणाऱ्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? वेळ विचारलाय आपण, आताच काढलं होतं. तर वेळ is equals to काय असतं, अंतर डिवायडेड बाय वेग. वेळ is equals to काय, अंतर डिवायडेड बाय वेग. अंतर किती दिलंय, तीनशे मीटर, मीटरमध्ये आहे, तर आपली स्पीड कशामध्ये पाहिजे, मीटर पर सेकंदमध्ये. आपल्याला दिले किलोमीटरमध्ये, त्याला मल्टिप्लाय करताना पाचशे अठरा मल्टिप्लाय करा. अठरा एक अठरा, अठरा त्रिक चोपन्न, म्हणजे किती आलं, तीनशे डिवायडेड बाय तीन पाचशे पंधरा. किती येईल बघा, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, किती आलं, वीस सेकंद. म्हणून जो काही टाइम लागणार आहे तो असणार आहे वीस सेकंदामध्ये, म्हणून आन्सर असणार आहे option number second. Next question आहे, ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी तीनशे चाळीस मीटर लांबीचा बोगदा छत्तीस सेकंदात पार करते, तर त्या आगगाडीची लांबी काढायची आहे. आपल्याला अंतर माहिती आहे, तर अंतर is equals to काय असतं, वेळ इंटू वेग, वेळ इंटू वेग. तर आगगाडीची लांबी माहिती नाही आपल्याला, तर त्या ट्रेनची लांबी आपल्याला एक्स पकडूया आपण. ट्रेनची जर लांबी आपण एक्स पकडली तर पुढे बघा ट्रेनची लांबी आहे एक्स, आणि त्या तीनशे चाळीस मीटर लांबीचा बोगदा आहे, त्या बोगद्याची लांबी आहे तीनशे चाळीस, हे टोटल अंतर झालं. वेळ किती लागला आहे, छत्तीस सेकंद. स्पीड किती आहे, बहात्तर किलोमीटरमध्ये आहे, मीटरमध्ये कन्वर्ट करा पाचशे अठरा, अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर, किती येईल बघा, एक्स प्लस तीनशे चाळीस इक्वल्स टू छत्तीस गुणिले चार पंचे वीस, मग किती येईल हे, एक्स प्लस तीनशे चाळीस इक्वल्स टू छत्तीस दोन्ही बहात्तर, सातशे वीस. मग एक्सची व्हॅल्यू किती येईल, सातशे वीस मायनस तीनशे चाळीस, त्याच्यावरून एक्सची व्हॅल्यू भेटून जाईल तुम्हाला. शून्यातून शून्य गेला शून्य, बारातून चार गेले आठ उरले, सहामधून तीन गेले तीन उरले, म्हणून त्या ट्रेनची जी लांबी असणार आहे ती असणार आहे तीनशे ऐंशी मीटरमध्ये. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल तीनशे ऐंशी metre, option number second. Next question आहे, ए पासून बी कडे जाणाऱ्या दोन गाड्या आहेत, हे बघा, आणि टोटल डिस्टन्स किती दिले त्यांनी, मधलं आपल्याला दिले का बघा, टोटल डिस्टन्स दिलं नाही. ए पासून बी कडे चालली आहे, ए पासून बी कडे गाडी चालली आहे, तासी साठ किलोमीटर वेगाने चालली आणि सकाळी सात वाजता सुटली आहे. त्यानंतर त्याच मार्गाने, म्हणजे सेम मार्ग आहे, एकच डायरेक्शन आहे, त्याच मार्गाने दुसरी गाडी पंच्याहत्तरच्या स्पीडनं चालली आहे आणि ती किती वाजता निघाली, आठ वाजता निघाली आहे. तर त्या गाड्या एकमेकींना किती वाजता भेटतील असे विचारले. बघा आता दोन्ही एकाच डायरेक्शन निघाल्यात, हे कुठेतरी भेटतील, हा मीटिंग पॉईंट आहे आपण असं समजूया. तर लक्षात ठेवा, ज्यावेळेस भेटण्याची वेळ विचारली असेल, मीटिंग पॉईंट विचारला असेल, त्यावेळेस त्यांच्या निघण्याची वेळ तुम्हाला स-, म्हणजे सेम करून घ्यावी लागते. मग पहिली ट्रेन सातला निघाल्या, दुसरी ट्रेन आठला निघाल्या, तर पहिल्या ट्रेनला तुम्हाला एक तास चालवावं लागेल, ठीक आहे. मग एका तासामध्ये किती चालेल आपल्याला माहिती आहे, तिची स्पीड किती आहे साठ किलोमीटर पर आवर, म्हणजे एका तासामध्ये तिनं डिस्टन्स किती जाणार आहे साठ किलोमीटर, म्हणजे तुमचं अंतर झालं साठ. आपल्याला वेळ काढायची आहे, आपण वेळ कशी काढतो, अंतर डिवायडेड बाय वेग, अंतर डिवायडेड बाय वेग. अंतर किती झाला एका तासामध्ये साठ किलोमीटर, तेच अंतर असणार आहे आपल्याकडे आता. मग वेळ is equals to अंतर. आता स्पीड, वेग काय असणार आहे, जर दोन्ही ट्रेनची म्हणजे ज्या गाड्यांची जर दिशा एकच असेल, सेम डायरेक्शन असेल, तर आपण स्पीडची काय करतो, वजाबाकी करतो. मग एकाची स्पीड आहे पंच्याहत्तर, दुसरीची स्पीड किती आहे साठ, तर दोन्हीची वजाबाकी करा, किती येईल मग बघा पंच्याहत्तर मायनस साठ किती येईल साठ डिवायडेड बाय पंच्याहत्तर मधून साठ गेले किती उरले पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ, म्हणजे जो काय वेळ लागणार आहे तो किती लागणार आहे चार तास. पण आपल्याला वेळ हा तासामध्ये विचारला नाही, टाइम विचारला आपल्याला, ठीक आहे. तर कुठून पुढे चार तास जिथून निघाल्या होत्या, मग किती वाजता निघाल्या, सकाळी दोन्हीच्या दोन्ही ट्रेन सकाळी आठ वाजता निघाल्या होत्या, तर आठ वाजल्यापासून पुढे चार तास म्हणजे कंप्लीट दुपारी किती वाजतील, तर दुपारचे बारा वाजणार आहे, ठीक आहे. म्हणजे कंप्लीट बारा वाजता ह्या दोन्हीच्या दोन्ही ट्रेन भेटणार आहेत. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल बारा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एक रेल्वे पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने, सेम आहे याच टाईपचा क्वेश्चन आहे बघा, पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने, स्पीड आहे पन्नास किलोमीटर प्रति तास, सकाळी कितीला निघाल्या, आठ वाजता निघाल्या, ए कडून बी कडे जाण्यासाठी निघाल्या. दुसरी रेल्वे सकाळी दहा वाजता साठ किलोमीटर प्रति तास बी कडून ए कडे निघाली, म्हणजे ही रेल्वे इकडून इकडे निघाली, अपोजिट डायरेक्शन आहे आता. आणि तिची स्पीड किती दिली आहे बघा साठ किलोमीटर प्रति तास आहे. आणि ही किती वाजता निघाली आहे, तर ही निघाली आहे बघा किती दहा वाजता. आणि ह्या दोन स्टेशन मधलं अंतर दिले त्यांनी किती पाचशे चाळीस किलोमीटर. तर भेटण्याची वेळ विचारल्या, सपोज इथं कुठेतरी मध्ये भेटणार हा मीटिंग पॉईंट आहे समजू आपण. मग लक्षात ठेवा, आता सांगितलं होतं काय, निघण्याची वेळ सारखी पाहिजे. मग पहिली ट्रेन आठला निघाल्या, दुसरी ट्रेन दहाला निघाल्या, तर पहिल्या ट्रेनला दोन तास चालवावं लागेल. मग एका तासामध्ये जर हिनं पन्नास किलोमीटर जात असेल तर दोन तासामध्ये किती जाईल, तर दोन तासामध्ये तिनं शंभर किलोमीटर डिस्टन्स जाईल. म्हणजे आता सपोज इथपर्यंत आली, आता शंभर किलोमीटर डिस्टन्स तिनं कव्हर केलं, म्हणजे आता इथं पण दहा वाजली, म्हणजे दोन्हीची निघण्याची वेळ सेम झाली.
टोटल अंतर पाचशे चाळीस होतं, त्याच्यामधलं शंभर किलोमीटर कव्हर झालं, म्हणजे उरलं किती अंतर? तर पाचशे चाळीस मधून जर शंभर गेलं तर उरलं चारशे चाळीस. आपल्याला वेळ काढायची आहे. आपण वेळ कशी काढतो? अंतर डिवायडेड बाय वेग, अंतर डिवायडेड बाय वेग. अंतर किती राहिले आता? चारशे चाळीस. वेग म्हणजे स्पीड, अपोजिट डायरेक्शन असल्यास स्पीडची काय होत्या? बेरीज होत्या. एकाची स्पीड पन्नास आहे, एकाची स्पीड साठ आहे, तर साठ आणि पन्नास किती झाले? एकशे दहा. शून्य शून्य कटला, अकरा एक अकरा, अकरा चौक चौवेचाळीस, म्हणजे किती तास लागतील? चार तास लागणार आहेत. पण कुठून चार तास? जिथून निघल्या होत्या. किती वाजता निघल्या? दहा वाजता. दहा वाजल्यापासून चार तास किती होतात बघा, अकरा बारा एक दोन, म्हणजे कंप्लीट दोन वाजता भेटतील. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे किती? टू पी एम. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, एक गाडी साठ किलोमीटर वेगाने गेल्यास निर्धारित अंतर सहा तासात कापते, तर तेच अंतर पाच तासात कापायचे असल्यास गाडीचा तासी वेग किती किलोमीटरने वाढवावा लागेल? आपल्याला माहिती आहे अंतर सारखं आहे. जर अंतर सारखं असेल तर आपल्याला माहिती आहे स्पीडचा रेशो काय असतो? S one by S two is equals to T two by T one. Speed आणि टाइम मध्ये कसलं प्रोपोर्शनल, इन्व्हर्सली प्रोपोर्शनलचा रिलेशन असते. पहिली स्पीड किती आहे? साठ किलोमीटर. दुसरी स्पीड माहित नाही. बघा पहिला टाइम किती लागायला आहे? सहा तास. नंतरचा टाइम किती आहे? पाच तास. सॉल्व करा, पाच एक पाच, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे सेकंड स्पीड किती येईल? बारा सकून बहात्तर. मग किती किलोमीटरनं वाढवावं लागेल स्पीड विचारल्या. पहिली किती होती? साठ होती. आता किती झाली स्पीड? बहात्तर झाली. म्हणजे किती वाढवावं लागेल? तर बारा किलोमीटर पर आवर. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल बारा किलोमीटर पर आवर. हाच क्वेश्चन तुम्ही बेसिक न करू शकता. अंतर is equals to काय असतं? वेळ इंटू वेग. अंतर is equals to काय? वेळ इंटू वेग. मग मला सांगा अंतर काढू शकता. साठ किलोमीटरचं डिस्टन्स किती तासात चालल्या? सहा तासामध्ये, बरोबर आहे. साठ किलोमीटरचं अंतर आहे वेगाने सहा तासात, म्हणजे डिस्टन्स किती येईल बघा, साठच्या स्पीडनं सहा तासात अंतर किती असणार आहे? तीनशे साठ. आता हेच अंतर कापायचं आहे तीनशे साठच, पण आता काय पाच तासात कापायचे, म्हणजे आता स्पीड किती येईल बघा, पाच सत्त पस्तीस, पाच दोन्ही दहा, म्हणजे आता स्पीड किती आली? बहात्तर किलोमीटर पर आवर. म्हणजे पहिली स्पीड किती होती? साठ, आता किती आली? बहात्तर, म्हणजे कितीने वाढवली? बारा किलोमीटर पर आवर. याही पद्धतीने तुम्ही बेसिक पद्धतीने हा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. धन्यवाद.